एकाच दिवशी पंधरा लाख वृक्षारोपण करून हरित धाराशिव उपक्रमात प्रशाला इटकूरचा सहभाग. इटकूर दिनांक वीस, कळंब तालुक्यातील जिल्हा परिषद प्रशालामध्ये हरित धाराशिव उपक्रमाचे औचित्य साधत वृक्षारोपण करण्यात आले. धाराशिव जिल्ह्यात पर्यावरण संवर्धनाच्या दिशेने एक पाऊल उचलले असून हरित धाराशिवचा महत्त्वाकांक्षी अभियानांतर्गत एकच दिवशी पंधरा लाख वृक्षांचे रोपण करण्यात आले. त्याचाच भाग म्हणून कळंब तालुक्यातील प्रशालेमध्ये शिक्षक व शाळा व्यवस्थापन समिती यांच्या पुढाकारातून तेरा नारळाच्या झाडांचे रोपण करण्यात आले. यावेळी प्रशालेच्या प्रांगणात तेरा कल्पवृक्षांचे रोपण करून प्रत्येक झाडांच्या संगोपनाची जबाबदारी प्रत्येक शिक्षकांनी घेतली. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हरिदास दादा पावले, उपाध्यक्ष बिभीषण देसाई, मुख्याध्यापक चंद्रकांत शिंदे सर व शिक्षणप्रेमी नागरिक, सर्व समिती सदस्य तसेच शिक्षकवृंद उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी धाराशिव जिल्हा प्रतिनिधी संतोष गिरे.